पडलं, झाडच पडलं म्हणल्यावर आणि ते पण नेमकं इतकं छान वाढलं होतं आणि ते झाड पडलं बरं. इथे सकाळ सकाळी ना झोपेतून उठल्याच्या नंतर पाहिलं तर म्हणलं आता हे काय झाले देवा, आता हे नवीनच काय पाहायला भेटलं, मला काहीच समजलं नाही. कारण की झोपेतून उठले आणि बघते तर काय झाडच पडलंय, ते इकडं ना जाता येणार ना तिकडे जाता येणार, म्हणून यांनी गेटच्या बाहेर डायरेक्ट. इथे सकाळ सकाळी ना झोपेतून उठल्याच्या नंतर पाहिलं तर म्हणलं आता हे काय झाले देवा, आता हे नवीनच काय पाहायला भेटलं, मला काहीच समजलं नाही. कारण की झोपेतून उठले आणि बघते तर काय झाडच पडलंय, ते पण वाट्याच्या खाली पडलं. बरं झालं सकाळ सकाळीच पडलं आणि कोणाच्या अंगावर तर नाही पडलं. आणि हे पण बाहेरच आज झोपले होते, पण ते काय झालं रात्री पडले बहुतेक हे, कारण की ना रात्री खूप वारं सुटलं होतं आणि रात्री आम्हाला आवाज पण आला होता, पण आम्हाला वाटलं की वान्य माकडं वगैरे असते, पण नाही, पण हे तिथे झाड पडलं आहे. पण मग झालं कसं बघा ना, पूर्ण वरचं जो मोठं टोक आहे झाडाचं पूर्ण असं जुटगा झाला होता, तेच पडलं बरं का. आणि इथं वाऱ्याने सगळीकडे ना पेरू पण पडले होते. म्हणलं चला एक एक पेरू वेचून द्यावा, कारण की पोरं जर उठले ना तर ह्यांचा कल्ला इतका राहतो ना, तर त्यांचं भांडणं पण होतात पेरूसाठी, कारण की पेरू सगळ्यांनाच आवडतात ना, आणि ते पण झाडाचे ताजे ताजे कोणाला नाही आवडणार, सगळ्यांनाच आवडतात. पण हे इथं लय भांडणं करतात हे कार्तिक आणि दीदी. म्हणलं आता इथं झाड तर झाड परी झाडं पडले आणि पेरू पण पडले होते. यांना उठूस तर म्हणलं पहिले पेरू गोळा गोळा करून घ्यावा, लेकरं पण लय येड्यावानी करतात ना, त्याच्यासाठी. मग काय इथे तुम्ही बघा इतके गच्च झाड भरलं होतं पेरूनी. वारं इतकं सुटलं ना, सलग 8-15 दिवस झाले इतकं वाऱ्याने येड्यावानी केले ना, भराभरा वारं सुटले. आणि कपड्यांचं तर कपडे तर विचारूच नका, कपड्यांचं पण नाही माहिती, म्हणजे इतकं वारं सुटलं आहे ना, त्या वाऱ्यामुळे ना कपडे पण टाकलेले टेकत नाही. आणि याच्यामध्ये बघा हे झाड तर झाड पडले, पण या पेरूलासुद्धा एका जागेवर थांबायचं नाही बरं का.
वाटाच तुटला वाटा.
मग यांनी नाही का ना हे झाड ओढीत ओढीत आहे ना गेटच्या बाहेर टाकलं. म्हणजे कसं लय पसारा जाता येतच येत नव्हतं, म्हणजे ऐन मध्येच ते पडलं होतं ना, त्याच्यामुळे इकडं ना जाता येणार ना तिकडे जाता येणार, म्हणून यांनी गेटच्या बाहेर डायरेक्ट हे झाड टाकलं. गेटच्या बाहेर टाकल्याच्या नंतर मग पण ते इतकं जड होतं ना, मला माहिती पण नाही यांनी कसं ओढलं असेल, त्यांची त्यांनाच माहिती बरं का. लय जड झाड होत, लय म्हणजे लय जड झाड होतं ते झाड. आणि बघा ना कसं वाटतं, किती बेकार वाटतंय ना ते. आणि खाली पण इतका पाला वगैरे सगळं पडलं होतं आणि त्याच्यामध्ये वाटा पण तुटला बरं का अर्धा निम्मा. आणि झाडाचं सगळं अख्खं वजं आहे ना नारळाच्या फांट्यावर पडलं, म्हणजे नारळाच्या फांद्यावर पडलं आणि त्या फांद्या पूर्णपणे वाकल्या. आणि त्या वाकल्यामुळे ह्यांनी काय केलं, डायरेक्ट त्या पण फांद्या तोडून टाकल्या, कारण की ते झाड पण वेगळं दिसायला लागलं ना, त्याच्यामुळे मग त्यांनी पण ते झाड आहे ना फांद्या ते तोडून टाकल्या.
पण याच्यावर थोडी पडलं होतं वाकायला.
आणि इथं लिंबाच्या झाडाच्या पण त्यांनी जे मोठं खोड होतं ना ते काढून टाकलं, कारण की ते बोलले आपल्याला बायचान्स कधी पण कामं येईल, लिंबाचं झाड आहे ना खोड आहे ना चांगलं राहतं.
वा आणि ह्या कोण तोडतात?
आणि मग ह्यांनी हे पण बघा फांद्या, ह्याच्या पण फांद्या तोडून टाकल्या, त्या पण पूर्ण वाकल्या होत्या आणि येता जाताना त्या पण डोळ्याला लागत होत्या.
वाऱ्याने का त्या झाडाने का त्याच्यावर पडलं थोडी होतं.
आणि त्या वाकल्यामुळे मग त्या झाडाचा पण शो जरा म्हणजे चांगलं दिसत नव्हतं. यांनी ते पण कापून टाकलं.
याच्यावर पडलं होतं का ते?
आणि कापल्याच्या नंतर म्हणलं कार्तिकला उठवायला जावं, तर कार्तिक उठून बसला होता, पण त्याचं एकच, त्याला झोप काय आवरत नाही. बघा त्याची झोप कशी खुर्चीवर बसून चालली. मग आता इथे हे बोलले थोडासा चहा ठेव, मग काही ते झाडा पडशील नीट धर, पप्पांना धर. कसं दिसतंय आता पूर्ण मोकळं मोकळं झालंय ना ते. तर आता खूप असं मोकळं मोकळं असं मग आता करमत नाही ना, त्या झाडांची सवय लागली. तर हे पण झाड कापलं यांनी, ते पण आता थोडंसं जरा त्याला पण मोकळं केले आता हे पण. आणि आता लय मोकळं मोकळं वाटतं, कारण की त्या झाडाची सवय झाली ती आम्हाला पण. पुढचं शेंडाच गेलाय त्याचा, शेंडाच गायब झालाय. कसं वाटतं रे कार्तिक झाड ते? हां कसं वाटतंय? आणि ते सॉक्सच दाखव इकडं, ते सॉक्स घालायलाही हे केलेत. हां हाताने सगळं मळीन करून टाका.
त्यांच्याकडे.
हां आवरलं तुझं? मग बस चल इथे एका साईडला, इथं बस. तुझं चल आतमध्ये.
बुट्टा घालू.
नाही अजून टाईम आहे बुटं घालायला, तिथं बस. किती वाजले?
1 0 2 3.
किती वाजले ते?
4 4
हे किती वाजले सांग.
9:30.
थांबा. हां आता हे किती वाजले सांग.
9:30.
9:30 आहेत. तिथे किती वाजले आहे?
10:30.
10:30 आहे.
10.
अजून घड्याळ आहे ना दोघांना पण. शाळेत काय नाही भात भात खायला जातो काय?
तर 9:45. 9:45.
हां
9:45.
9:45.
तुम्ही तर पाहिलं कसं पडलंय झाड, कसं पडलं होतं. आणि यांनी पण सगळे ते झाडे वगैरे तिथले सगळे काढलेत, कारण की हे बोलले की बरं झालं माझ्या अंगावर पण नाही पडलं आणि खालीच पडलं होतं वाट्याच्या. आणि लेकरं खेळत होते ना, तर लेकरांच्या म्हणजे सकाळी किंवा दिवसभर तर ते पडलं नाही. बरं झालं रात्रीच्या टायमाला पडलं, कारण की वारं इतकं चालू आहे ना, तर काय सांगू तुम्हाला. आणि ते बरं झालं रात्री पडलं, कारण की पोरं खेळत असतात दिवसा, शाळेतून आले का ते खेळत असतात. बरं झालं दुर्घटना व्हायच्या ते ते बरं झालं रात्रीचंच पडलं. आणि ते वाऱ्याने पडलं आणि मला माहिती पण नाही. मी सकाळी झोपेतून उठले आणि तेव्हाच ते पडलेलं होतं. मला कळत पण नव्हतं की हे झालं कसं. मी ह्यांना उठवते, हे पण उठत नव्हते. पण मी त्यांना बोलले पहिलं तुम्ही उठा आणि ते झाड पहिलं काढून टाका, कारण की इतकं त्याला झाडं खूप छान वाढलं होतं ना, आता पूर्ण ते झाडाचा शो गेला आहे बरं का. बरं झालं लेकरांच्या अंगावर वगैरे काही पडलं नाही आणि ह्यांच्या पण अंगावर पडलं पण नाही. ते अवघड असं बरं झालं लागलं वगैरे काही नाही यांना. पण ते झाड होतं अहो, खूप जीव लावला होता त्या झाडाला ना, आता ते झाड पडलं ना तर मग कसं असं उदास वाटतंय, करमत पण नाही आहे, कारण की बाहेर आहे ना असं भकास भकास वाटतंय, कारण की सवय लागली होती ना त्या झाडांची. तर बघू परत वाढलं वाढनच. आणि रात्रीचं पडलं ते वाऱ्यामुळे झाड पडलं, नाही तर ते झाड पडणार नव्हतं, कारण की झाड मजबूत होतं वाटतं ते. पण लिंबाचं झाड कुचका असतं काही अजून मला माहिती नाही पडलं. पण काल 2-3 दिवस झाले सरक इकडं वारं चालू आहे आणि त्या वाऱ्यामुळेच पडले. त्याच्यामुळं तर बघू काय होतं आहे, वाढन ते झाड. पण खूप बोर बोर वाटते बाहेर गेलं ना तर असं ते झाडांची एक सवय लागलेली, आपुलकी लागलेली ना, तर ते झाड तुटलं आहे ना तर असं वाटतं ते बाहेर कुणी नाहीच, एकदम असं भकास भकास वाटायला लागलं आहे, माहिती आहे का. तर भेटू नेक्स्टच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.